फोन केला होता, जरा रिस्पेक्ट ठेवा काहीतरी.
अहो काय त्या या- यार्डात अडकले सगळे ती वाहनं अडकली ती सगळी तीच काढत होतो आम्ही.
काय किंमत नाही तुम्हाला, कसली यार्डात अडकली किंमत?
ती विचारा की कुठे आहे आम्ही आता सकाळपासून.
आपण फोन घ्यायला काय अडचण आहे?
फोन म्हणजे ट्रॅक्टरच्या आवाजानं जेसीबीच्या आवाजानं फोनच आहे ना.
असं नाही ना, मग तुम्हाला काय, तुम्ही कसपाटा सामान लेखताय आम्हाला.
नाही नाही तसं नाही अहो नेते, तुम्हाला कशाला
हायवे वाहनं लावणं हा गुन्हा आहे, तुमच्याच प्रशासनानं आम्हाला सांगितले गेल्या वर्षी.
आणि गेल्या वर्षी आम्ही विनंती केली की आम्हाला आंदोलन करू द्या, आम्हाला दरासाठी मांडाय, तुम्ही तुमच्या बॉस सांगा, काही बोला, आमची काही तक्रार नाही. अशा वेळेला तुम्ही सगळे काय म्हणता, धोकादायक. आता ही धोकादायक नाही तर काय?
तो जो विषय आहे ना की तुम्ही कलेक्टर वगैरे मिटिंग बोलवून तुमच्या दराचं
काय कलेक्टर संबंध आहे? कलेक्टर आलता दारात ऊस द्या म्हणाला.
नाही नाही ऐकून घ्या ना.
तुमची तुम्ही केली का प्रसिद्ध बातमी? व्यवहारात कायद्यानुसार ऊस तोड चालू करताना जरंडेश्वर प्रशासनाचा बत्तीसशे रुपये दर आहे आणि आम्ही ऊस तोड चालू करतोय, एक तारखेपासून गाळप हंगाम चालू करतोय. ठीक आहे, ते दोन दिवस कारखाना आपण बाजूला ठेवू मुद्दा. तुम्ही दर जाहीर केला का तुमचा? मला एवढंच सांगा, कायद्यानं तुम्ही चूक करताय का नाही करत? का वर्धन गडापर्यंत जाम झाले राव, काय याला किंमत आहे का? आम्ही तुम्हाला सांगतोय तासभर आंदोलन होऊ द्या आमचं, इथं रस्त्याच्या कडेला पोलीस प्रशासन अंगावर घातलं तेव्हा जरंडेश्वर
आता शेवटी आता ऐकून घ्या ना, आपली परंपरा ऐकून घ्या ना,
कलेक्टर बांधील आहे का आपल्याला? कलेक्टर बांधील आहे का मला सांगा?
काय द्या
आपली जी
करतो कुठं दर?
कले असं असतं होय तेव्हा.
परंपरा आहे ना, नाही नाही आपली जी परंपरा आहे ना की बाबा कलेक्टर सगळ्या कारखाने बोलून जे काय असेल ते त्याच्यावर चर्चा होती, तुमचं मत येतं, कारखाने कारखान्याचं मत येते, त्याच्यावर काय ते निर्णय लागेल ना.
दोन दिवसामध्ये तुम्हाला निवेदन पोच होईल. तो ऐका, तुम्हाला नो पोच होईल.
हा नाही द्या की द्या शेवटी.
नाही नाही ऐका की तुम्ही दर जाहीर झाल्याशिवाय कारखाना चालू करू नका, ही विनंती आहे आमची. जर काय राडा झाला, भले पावसामुळे उद्या किंवा या अडचणीमुळे, आम्ही ऐकणार. तुझा दर जाहीर करा, आमची काय, आम्ही थोडं काम करू, आम्ही इकडं जाऊ सरळ जाऊ, आमच्यात करा. माझं बी माझा बी एखादा टॉयलेट असं काय फरक पडतोय माझं?
तुम्ही तीन म्हणा हो, तुम्हाला तीन द्या ना, तुम्ही तीन म्हणा.
आम्ही काय म्हणतोय ऐका की आम्ही आमचं सांगत नाही. तुम्ही ज्या व्यवस्थेपुढे कारखाना चालवताय ते साखर संचालक, साखर आयुक्तांनी काय सांगितलं, साखर कारखाना चालू करताना शेजापाजारच्या दोन पेपरमध्ये आपला जो काय दर असेल तो जाहीर करा, कारखान्याचा दर जाहीर करा.
गाडी
ही व्यवस्था तुम्ही मोडीत काढताय असं आमची तक्रार आहे. आणि अजितदादांचा कारखाना ही व्यवस्था मोडीत काढतोय, त्यामुळे बाकीचे तुमच्या पक्षाने लढत्यात.
माझं माझं.
जरंडेश्वर काय नाही करीत, तुम्ही जरंडेश्वर, मग आता जरंडेश्वरला जा विचारतो बाबा.